नमस्कार, मी मंजिरी निवास चौगले, Sanchar Times न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. तळंदगे येथे विहिरीत पडून लहानग्याचा मृत्यू. सविस्तर वृत्त पुढीलप्रमाणे. हातकणंगले तालुक्यातील तळंदगे बेघर वसाहत येथून विराज प्रदीप कुंभार, वय वर्ष 7, हा मुलगा दिनांक 2 ऑक्टोबर रोजी सकाळी 11:15 ते 11:30 या वेळेत घरात काही न सांगता निघून गेला होता. याबाबत हुपरी पोलीस ठाणे येथे गुन्हा नोंद करण्यात आला होता. सदर मुलाचा हुपरी पोलीस ठाणे स्थानिक गुन्हे शाखा व स्थानिक नागरिक शोध घेत होते. कोल्हापूर पोलीस दलाने श्वान पथकाचा वापर करून मुलाचा शोध घेण्याचा प्रयत्न केला असता श्वान हे मलकार सिद्ध मंदिर येथील विहिरीजवळ जाऊन थांबले. विहिरीकडे एक CCTV दिसून आला. तसेच परीट नावाच्या इसमाने देखील सदर मुलास त्या मंदिराजवळ पाहिल्याचे सांगितले. आज दिनांक 3 ऑक्टोबर 2024 रोजी कोल्हापूर जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांनी मुलाच्या घरी जाऊन भेट दिली. विहिरीजवळ पाहणी करून पोलीस पथकाला विहिरीचे पाणी काढून मुलाचा शोध घेण्याच्या सूचना देखील दिल्या होत्या. हुपरी येथील जलतरणपटू तानाजी मेटकर, स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर व अंमलदार निवृत्ती माळी यांनी विहिरीत मुलाचा शोध घेतला असता मुलाचा मृतदेह मिळून आला. यावेळी घटनास्थळी उपविभागीय पोलीस अधिकारी समीरसिंह साळवे व सहाय्यक पोलीस निरीक्षक NR Chaukhande, crime branch police निरीक्षक रवींद्र कळमकर, निवृत्ती माळी, रावसाहेब हजारे, नामदेव यादव, उदय कांबळे, दर्शन धुळे, सरपंच संदीप पोळ, पोलीस पाटील समीर मुलानी, होमगार्ड इत्यादी मान्यवर उपस्थित होते. संचार टाइम्ससाठी प्रतिनिधी अल्लाउद्दीन मुल्ला.